बापूंना फोन करा म्हणा.
सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील नऊ सुटला आणि नऊ मध्ये सुंदर अशी लढत चालवली. नऊ मध्ये दोन गाड्या, दोन गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. सुंदर असा जोड पळतोय, पाड्याल उजवीला पळतोय वडकीकरांचा कॉकटेल आणि डावीला त्याला साथ देतोय मानघर पारगावकरांचा वादळ.
कितीला पळला ते?
वळवा चला बापू, दहा वळवा. गाडी क्रमांक नऊचा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक नऊचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी कानिफनाथ मोबाईल शॉपिंग सासवड या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
महाराष्ट्र पुकरा करा.
सुंदर अशी गाडी पळाली. दोन्ही या ठिकाणी एक पेडगावचा हिंद केसरी मानकरी ठरलेला पळाला आणि उजवीला पुसेगाव हिंद केसरीचा गतवर्षीचा.